रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यावर सम्पूर्ण मुस्लिम समाजाचा जनाक्रोश. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात एम आय एमच्या वतीने लेखी फिर्याद. याबाबत सविस्तर माहिती अशी की एम आय एमचे उत्तर महाराष्ट्र कार्य अध्यक्ष सय्यद रफत हुसैन यांनी दिनांक सोळा ऑगस्ट रोजी शहर पोलीस ठाण्यात पदाधिकारी व शहरातील इतर प्रतिष्ठित व्यक्तींसोबत पोहोचून लेखी फिर्याद, वादग्रस्त वक्तव्याचे व्हिडिओ क्लिप पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांना सुपूर्द केले असून ती काल वरिष्ठांशी व पीपींशी चर्चा करून दाखल करून साक्षीदारांचे जबाब घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. रफत हुसैन यांनी यानंतर काय प्रतिक्रिया दिली ते सविस्तर माहिती त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद कुरेशी, नंदुरबार. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एम I am व सर्व अ, मुस्लिम समाजाच्या वतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशन, वेगवेगळ्या जिल्ह्यात निवेदने, तक्रार, फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे आणि आमच्या माहितीप्रमाणे अ, तीन ते चार जिल्ह्यात त्याच्यावर अ, फिर्याद दाखल करण्यात आली असून अ, बाकीच्या ठिकाणी अ, निवेदने व फ- तक्रारी घेण्यात आलेली आहे. आम्ही नंदुरबारलाही शहर पोलीस स्टेशनला जाऊन अ, त्याबद्दल विस्तृत फिर्याद दाखल केली आहे. अ, पोलीस निरीक्षकांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की उद्या आम्ही पी पी व आमचे जे लीगल ॲडवायझर्स आहेत त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला बोलवू आणि तुमचे स्टेटमेंट्स वगैरे करून आम्ही जिथे जी घटना घडलेली आहे तिथे त्याला फाईलमध्ये लावू. परंतु आमची अ, ही मागणी होती की तुम्ही इथेच अ, फिर्याद दाखल करा. आम्ही त्यांना काल दुपारपर्यंतच्या वेळ दिलेला आहे की काल दुपारपर्यंत तुम्ही काहीही डिसिजन घ्या, परंतु आम्हाला कळवा. त्यानंतर आम्ही सर्व समाजाच्या वतीने एक डेलिगेशन घेऊन एस पी साहेबांकडे जाणार आहात आणि जोपर्यंत एस पी साहेब गुन्हा दाखल करून कारवाईचे आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही तिथून येणार नाही परत.